BD Pawar असताना.
पोलिसांनी कोणाच तरी ऐकून दबावाखाली त्रास
नाही, असं नाही. तुम्ही किती खोदलं तसं तुम्हाला पैसे तसं मिळणार नाही.
नाही, खोदलं नाही आता. पोलीस हे काही विरोधक असू शकत नाही.
<laughs> असू शकतात ना, का नाही असू शकत?
पोलीस हे प्रशासन म्हणून काम करतात ना.
असू शकतं ना. आम्ही तक्रारी केल्या किंवा पोलिसांच्या, किंवा ते हप्ते घेतात, लोकांना त्रास देतात, ते विरोधातच जाणार ना
पोलिसांचा खोडसाळपणा
प्रशासनाचा.
प्रशासन.
ही न्यायालयीन लढाई लढताना तुमच्याबरोबर असलेले समर्थक किंवा जे ज्यांच्यावर केस आहेत ती लोक संख्येने मोठी होती, मात्र खर्च तुम्हीच करत होता.
नाही, असं काही नाही. त्यातले दोन पार्ट होते. काही लोकांनी एक दुसरे वकील मृणाली पडवळ त्यांना अपॉइंट केलं, त्यांना काही मी पैसे दिले नाही. हो, त्यांचंही सहकार्य आहे.
म्हणजे काही वकिलांनी बिना मोबदला याच्यामध्ये सहकार्य केलं असं म्हणायचं का?
नाही, ते माहिती नाही मला त्यांनी काय केलं की नाही तसं, पण मला वाटत असेलसुद्धा नसेलसुद्धा. पण
तुम्ही आता ज्या पद्धतीने बोलले का बैलगाडा सुरू झाल्यानंतर घोडी बसेल असे काहींनी हे बोलले आणि बोलताना बोलले, तुम्ही जे योगदान दिले बैलगाडा सुरू करण्यासाठी ते सगळ्यांना माहिती. मात्र तुम्ही फक्त बोलबच्चन म्हणून कोल्हेवर टीका करताय, कारण तेच म्हणले होते
टीका नाही करत मी, वस्तुस्थिती सांगतोय. मी कुणावर टीका करायचं आता तसा विषयच नाही काय. मी वस्तुस्थिती सांगतोय. काही लोकांनी घोड्यावर बसून हे करेल, घोड्यावर बसून ते करेल, त्या लोकांनी ह्याच्यामध्ये जसं माझं योगदान आहे, जशी मला झळ पोचली, जशी गोरगरिबांना झळ पोचली, तसं त्यांचं काय योगदान आहे हा प्रश्न.
बैलगाडा सुरू होण्यामध्ये अमोल कोल्हे यांचे योगदान शून्य काय?
ते त्यांनी विचार करावा आणि लोक जनतेने विचार करावा.
त्यांचं नाव कुठल्या तरी आंदोलनात मगाशी तुम्ही घेतलं, डॉक्टर कोल्हे,
आंदोलन ते त्यावेळेला ते शिवसेनेत होते तेव्हाचे.
ते वेगळं आंदोलन होतं, बैलगाड्याचं नव्हतं.
नाही नाही, ते वेगळं, ते महागाईच्या विरोधात होतं.
दादा, बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी सगळ्यांनी खूप प्रयत्न केले. बैलगाडा शर्यत सुरू ठेवण्यासाठी खूप निकष आहेत, परंतु ते सगळे निकष सध्या पायदळीत उडवले जातात.
काय झालं आहे की दुर्दैवानं ह्या वेळेला बैलगाडा शर्यत चालू झाल्यानंतर त्याला खूप मोठं बाजारू स्वरूप यायला लागलं आहे. मुळात बैलगाडा शर्यत ही गावोगावच्या जत्रा यात्रांसाठी मर्यादित असायची. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दुपारी काही तास बैलगाडा पळवणं वगैरे चालायचं, तिथं बक्षिसं नसायची, तिथं सेकंद पुकारले जायचे नाही. पण हळूहळू ते सेकंद पुकारायला लागले, नंतर बक्षिसं द्यायला लागले, नंतर मग बक्षिसाची संख्या इतकी वाढत गेली की काही लोकं मर्सिडीची चर्चा करायला लागली बक्षिसामध्ये, काही लोकं JCB, कोण जीप, कोण काय, अशा प्रकारे व्हायला लागलं. त्याच्यामुळं काय झालं की मग 4 दिवस स्पर्धा, 5 दिवस बैलगाडे, ही काही यात्रा नाही आहे. मी नेहमी सांगत असतो, प्रत्येक बैलगाडा घाटात जाऊनसुद्धा मी बोललेलो आहे की बैलगाडा शर्यत ही एक दिवस आणि जास्तीत जास्त जास्त टोकन असलं 2 दिवस. आता त्याच्या पलीकडे जाऊन 20-20 झालं आहे. निमंत्रितांनाच बोलवायचं, मग टोकन पैसे घ्यायचे, टोकनातले पैसे काय परत नाही द्यायचे, 2000चं टोकन घ्यायचं आणि 500 रुपये ठेवायचे आणि 1500 परत द्यायचे. म्हणजे शेवटी काय झालं, बाजार व्यवसाय झाला ना, त्यामुळे ते स्वरूप राहिलं नाही जे बैलगाड्यांचं होतं ते. पूर्वीची परंपरा होती ते राहिली नाही. आता त्याला स्वरूप बाजारू आलेलं आहे.
ही स्पर्धा भांडवलदारांच्या हाती जाऊन थोड्या प्रमाणात मुलं किंवा युवकांचा कल त्या बाजूला राहिल्यामुळं मुलांचं करिअर धोक्यात येते असं नाही वाटत?
नक्कीच होतं आहे. जसं मुलांनी ठीक आहे, आपल्या माझ्या गावची यात्रा आहे, माझ्या गावच्या तरुणांनी यात्रेत सहभाग घ्यावा. आजूबाजूच्या समजा वडगाव आहे, वाळुंजवाडी आहे, नारोडी आहे, एवढ्यापुरतं मर्यादित असलं तर ठीक आहे आणि एखादी मोठी स्पर्धा असेल तर बघावं. परंतु फक्त तेच करायचं, 20 लाख 25 लाख रुपयाचे बैल घ्यायचे, 1-1 कोटी 1.5-1.5 कोटी रुपयाचं भांडवल त्यासाठी उभं करायचं शेतकऱ्यांनी, आणि मग सगळं घर त्या बैलगाड्या शर्यतीमध्ये तरुण, पूर्वी तुम्हाला बघितलं तर तो माझ्याकडे जुने व्हिडिओ आहेत, 40 वर्षापूर्वी बैलगाड्या शर्यती कसा असायच्या, फेटा बांधलेली लोकं घाटात पळायचे आणि फेटा सोडायची घाटामध्ये. आज ती परिस्थिती नाही, आज सगळे जिनवाले आहेत. पण बैलगाडा शर्यतीचा शौक ठेवावा नाही असं नाही आहे, पण त्याचं अति होऊ नये असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तरुण पिढी कुठेतरी भरकटते.
भरकटते याच्यामध्ये, नक्कीच भरकटते.
त्यांच्यासाठी.
जे काही राजकीय नेते आहेत ते अनेक ठिकाणी पाहिलं आपण तर काय होतं की या राजकीय नेते स्थानिक कुठल्या तरी एखाद्या स्थानिक देवतेचं नाव देऊन आपल्या वाढदिवसानिमित्त जे काही बैलगाडीची शर्यती भरवतात, यावर आपण काही
हे मी यापूर्वी कलेक्टरलासुद्धा बोललो होतो, माझं पत्रसुद्धा मी कलेक्टरला दिलं होतं की यात्रा एखाद्याच्या वाढदिवसासाठी किंवा मला उभं राहायचं इलेक्शन पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, म्हणून मी बक्षिसं देऊन मोठी यात्रा करावी, ह्याला बंदी आणा म्हटलं. आणि तुम्ही तपासून बघा ना, त्या गावात यात्रा आहे का ती, पूर्वीचा हँडल बघा, तिथल्या तलाठ्याला विचारा, तिथल्या ग्रामसेवकाला विचारा, ह्या गावची यात्रा होती का गेल्या वर्षी अशी, तरच तसं ठेवा. हे करायलाच पाहिजे, तरच त्याला जे पूर्वीचं स्वरूप होतं ते येईल.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.